नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण एका धार्मिक विषयावर व्हिडिओ तयार करत आहोत. आजचा विषय आहे यमाई देवी. यमाई देवी मूळच्या कोण? यमाई देवी ह्या कोणाच्या रूप आहेत? यमाई देवीचा अवतार कुठे झाला? यमाई देवीचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे आपल्याला यमाई देवीची माहिती पूर्ण बघता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. शिवपार्वती यांचे एकत्रित पूजले जाणारे रूप म्हणजे यमाई. शिवशक्ती रूपिणी यमाई देवीला पार्वती मातेचा त्याचबरोबर रेणुका देवीचा अवतार मानले जाते. महाराष्ट्रात व अन्य राज्यात यमाई देवीची अनेक उपपीठे म्हणजेच मंदिरे आहेत, परंतु महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध गावच्या डोंगरावरती आदिमायेचे मुख्यपीठ आहे. त्यामुळेच या ठिकाणास मूळपीठ, त्याचबरोबर देवीलाही यमाई देवी व्यतिरिक्त मूळपीठ देवी म्हणून ओळखले जाते. औंधासूर राक्षसाचा भक्तजनांवर चाललेला अन्याय दूर करण्यासाठी दख्खनचा राजा श्री ज्योतिबा दक्षिणेस सध्याचे औंध पर्वतावर चालून आले, परंतु त्यांची शक्ती या बलाढ्य राक्षसाच्या शक्तीपुढे कमी पडू लागली. दिव्य स्मरण करताच या असुराचा वध आदिशक्तीच्या हातून घडणार हे नाथास उमगले. तेव्हा ज्योतिबांनी आदिमायेस ए माई अशी साद घातली. ज्योतिबांनी घातलेली साद ऐकताच आदिमाया आदिशक्ती रेणुका मातेने यमाई देवीचा अवतार धारण केला. आयुधे हातात घेऊन प्रकट झालेली भवानी माता पाहून सर्वांचे डोळे दिपून गेले. देवीच्या हातात खडग, त्रिशूल, धनुष्य होते. पाठीवर बाणांनी भरलेला भात. प्रत्येक टोकदार बाण असुराच्या रक्तासाठी तहानलेला व्याकुळ झालेला. आग ओकणारे जगदंबेचे डोळे असुरांना शोधत होते. औंधासुराचे आणि देवीचे निकरांचे तुंबळ युद्ध झाले. देवी प्रचंड क्रोधित झाली होती. तिने उचललेला निर्वाणीचा शेवटचा बाण सळसळत औंधासुराजवळ गेला व क्षणातच त्याचे धड आणि डोके वेगळे केले. अशा प्रकारे मूळ माया यमाई देवीने औंधासुराचा वध केला आणि जनतेस भयमुक्त केले. टेकडीच्या पायथ्यापासून सुरू होणाऱ्या पायऱ्या वापरून किंवा ऐवजी घाटाचा रस्ता वापरून कारने टेकडीच्या माथ्यावर येथे पोहोचता येते. आता रस्त्याची स्थिती पहिल्यापेक्षा चांगली सुधारलेली, वाहने वरपर्यंत पोहोचू शकतात. वरच्या बाजूला पार्किंग उपलब्ध आहे. काळ्या पाषाणातील यमाई देवीची बैठी मूर्ती जवळपास दोन मीटर उंच असून पायांची मांडी अडी घालून बसलेल्या स्थितीत आहे. हे मंदिर मोठ्या संख्येने मराठी कुटुंबाचे कुळदैवत आहे. मंदिराच्या शिखरावर विविध हिंदू देवतांच्या प्रतिमा आणि मूर्ती आहे. हे शहर आणि मंदिर अनेक शतकापासून चालुक्य, यादव, भोसले, जगदाळे या शासकांनी गुरव घराणे कुटुंबाशी संबंधित आहे. अलीकडेच लोकवर्गणीतून देवीस या सोन्याचा कलश स्थापित केला आहे. टेकडीवरील मंदिरा व्यतिरिक्त यमाई देवीचं आणखी एक मंदिर खाली गावात आहे. मंदिर संकुलात औंधच्या महाराजांच्या आपल्या खाजगी संग्रह संग्रहातून स्थापन केलेली श्री भवानी संग्रहालय देखील आहे. संग्रहालयाची इमारत मंदिराच्या टेकडीच्या मध्यभागी वसलेली आहे. अभ्यागत पायऱ्या आणि रस्त्याने संग्रहालयापर्यंत पोचू शकतात. संग्रहालयाच्या एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकातील प्रसिद्ध भारतीय कलाकार जसेच की M V Dhurandhar, Baburao Painter, Madhav Satawalekar आणि राजा रविवर्मा तसेच ब्रिटिश कलाकार हेन्री मूर यांच्या प्रसिद्ध मदर आणि चाइल्ड स्टोन स्ट्रक्चरची चित्रे देखील आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला यमाई मातेची माहिती या व्हिडिओमध्ये माहीत झालेली आहे. यमाई मातेने या पृथ्वीवर कशासाठी अवतार घेतला होता हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहे. तसेच यमाई मातेचे मंदिर कोठे आहे हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये माहीत पडलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. तर बोला जगदंबे मातेचा उदो.